नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे सिन्नरमधील गणपती मंदिरामध्ये. गणपती मंदिर बघूया. इथेच बाजूला गणपतीसाठी पूजेसाठी लागणारं जे पूजेचं सामान आहे ते पण भेटतं इथं. हा गणपतीचा आजूबाजूचा परिसर आहे. इथे भरपूर जागा आहे मोकळी आणि इथे एकूण हे आपलं गणपती मंदिर आहे. मस्त गणपती मंदिर आहे आणि इथे बाजूला भैरवनाथाचं मंदिर आहे. म्हणजे सिन्नरचं हे दैवत आहे असं मानलं जातं. ते सिन्नरचं श्री भैरवनाथ मंदिर हे त्याच्या गणपती मंदिराच्या बाजूलाच आहे.
चांगलं डोक्यात आणि फोटो काढा उभे
गणपतीचे वाहन आणि आपले गणपती बाप्पा. सर्वांनी दर्शन घ्या आणि गण कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं म्हणा.
एक चालत.
सिन्नरचं गणपती मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळं आज खूप बऱ्याच दिवसानंतर हे गणपती मन मंदिराकडे येणं झालेलं आहे. त्यामुळं गणपती मंदिर बघूया आता आपण. गणपतीच्या बाजूला हे भैरवनाथाचं मंदिर आहे, तर आपण या मंदिरामध्ये जाऊया. हम्म. समोर जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. हे आपलं भैरवनाथाचं मंदिर. वाव.